बाभुळगाव येथील पोस्ट मास्तरला चाकूचा धाक दाखवून सात लाखाची रोख रक्कम लंपास केल्याची घटना यवतमाळच्या करळगाव घाटात घडली होती. या प्रकरणी पोस्ट मास्तर सुभाष वारसे यांनी यवतमाळ शहर पोलिसात तक्रार दाखल केली. घटनेचं गांभीर्य पाहून यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी स्थानिक गुन्हे शाखेला सूचना दिल्या. स्थानिक गुन्हे शाखेने तपासाची चक्रे फिरवीत गोपनीय माहितीच्या आधारे लुटमार प्रकरणातील पाच आरोपींना जेरबंद केलं. एकाला यवतमाळातून तर चौघांना पुणे येथून ताब्यात घेण्यात आले. आरोपींकडून सहा लाख एकोणसाठ हजार रुपये रोख आणि गुन्ह्यात वापरलेल्या दोन मोटरसायकली असा सात लाख एकोणीस हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पियुष कावळे, राजेश ठोंबरे, प्रतीक घरात, ऋतिक तुरणकर आणि सावन पंचभाई असं अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत.
ते यवतमाळ मेन पोस्ट ऑफिसकडून ते सात लाख पैसा बाबुलगावला घेऊन जात असताना त्याने मध्ये करळगाव घाट म्हणून आहे, तिकडे अ, तीन लोक थांबवला आणि त्यांच्या टू व्हीलर होता, टू व्हीलरमधून सात लाख पण हिसून टू व्हीलरसोबत त्यांना घेऊन गेले म्हणून आपल्याकडे कंप्लेंट आला होता. त्या त्याच्या रिलेटेड आपण पटकन पोलीस स्टेशन यवतमाळ शहरला पाचशे पन्नास बे दोन हजार पंचवीस सी आर नंबर आणि तीनशे नऊ चार हे गुन्हा दाखल केला होता. म्हणजे रॉबरीचा गुन्हा दाखल केल्यानंतर पटकन मी अ, हे गुन्हे सिरियस असल्यामुळे आणि पैसा पण शासकीय पैसा असल्यामुळे एल सी बीला आणि पोलीस स्टेशनला पण मी सिरियसली घेण्यासाठी आदेश केला होता. आणि एल सी बीच्या पूर्ण टीमने खूप चांगलं काम करून ते त्याच्यापैकी टोटल पाच आरोपी होता. पाच पाच आरोपींना आपण अटक केलेला आहे. त्याच्यामध्ये आरोपीचे नाव पियुष कावले म्हणून आहे. हे ॲक्च्युली बाबुलगाव पोस्ट ऑफिसमध्येही काम करत होता, आता पण काम करत आहे. त्यांच्या आणि जो पोस्टमास्टर आहे बारसेच्या सोबत काही वाद झाला होता, त्यांना काही रिव्हेंज सारखं करण्यासाठी त्यांचा मित्र आहे गुड्डू म्हणून तुरणकर, त्यांच्या ओरिजिनल नेम ऋतिक तुरणकर आहे, त्यांना संपर्क केल्याने ते तुरणकरने बाकी लोकांना पण अरेंज केले. असं टोटल पाच लोक मिळाले. त्याच्यापैकी दोन लोक तुरणकर आणि अं, ते कावडे दोघं इथे थांबला होता पोस्ट ऑफिसकडे आणि बाकी तीन लोक तिथे करडगाव घाटकडे होता. आणि सर ते हे टिप दिले की पोस्टमास्टर इथून निघाले म्हणून ते त्यांना तिकडे थांबवून ते सात लाख ते त्यांच्या स्कूटी सर्व घेऊन गेले. आणि तिथे गेल्यानंतर कलमकडे त्या त्यांच्या गाडी सोडले आणि पैसा घेऊन पैसा अ, दरेक आदमीने एक एक लाख चाळीस हजार वाटप केले आणि त्याच्या पाचपैकी चार लोक पुण्याला गेला होता. आणि आपण आपला पूर्ण टीमने खूप मेहनत करून, म्हणजे याच्यामध्ये काही तांत्रिका विश्लेषण पण आहे आणि ह्युमन इंटेलिजन्स पण आहे, दोघं वापर करून आपण गुन्ह्याला डिटेक्शन केलेलं आहे. आणि याच्या रिलेटेड मी पोलीस निरीक्षक एल सी बी श्री सतीश चावरेला खूप खूप अभिनंदन करतो. आणि याच्यामध्ये जो काम केलेला टीम राजमल्लू आहे पी एस आय आणि त्यांच्या पण संपूर्ण टीमला मी खूप खूप अभिनंदन करतो. Thank you. तर सहा लाख एकोणसाठ हजार रिकव्हरी झालेला आहे आणि स्कूटी पण रिकव्हर झालेला आहे. बाकी रक्कम आता अटक केल्यानंतर त्यांच्या इंट्रागेशनमध्ये रिकव्हर होणार आहे.